काय झालं?
पाण्याच्या बाटल्या सांभाळून सांभाळून वांदे झाले.
किती बॉटल आहे? किती बॉटल आहे?
हा, 6 बाटल्या त्यात.
किती बॉटल आहे? आम्हाला जर घरच्यांना अयोध्येला जाऊन दिलं, आम्ही त्याचा पण ब्लॉग बनवू. ओके का? पुढच्या वर्षी फक्त, पुढच्या वर्षी. Hey guys, welcome back to our channel. So आता आपण आलेलो आहे Swami Narayan टेम्पलला, जे की लोकेटेड आहे पुण्यामध्ये आणि हे समोरच आमच्या Swami Narayan temple आहे.
मी पण पुण्यामध्ये लोकेटेड आहे आता.
सो आता आपण मध्ये जाणार आहोत. कुठं मंदिर आहे पुण्याचं? कुठं म्हणजे कोणता एरिया?
हा हा आहे Naregaon.
हे Swami Narayan मंदिर Naregoan मधलं आहे. असे भरपूर सारे मंदिर आहे पुण्यामध्ये.
तू ब्लॉग बनवतो तुला माहिती का?
<laughs>
हार्दिक बाजूला होतो थोडं.
अरे मी पुण्याचा नाही ना रे, बाजूला. <laughs> सो हे Naregoan मधलं मंदिर आहे Swami Narayan temple. सो आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत मधी.
गाईज,
हार्दिक मला लहानपणासारखं घेऊन जातोय.
आम्ही मंदिरात जाणार आहोत असं तुम्हाला न म्हणता आम्ही यात्रेत जाणार आहोत असं तुम्हाला म्हटलं तर जास्त योग्य राहील.
हा, कारण मध्ये भयंकर गर्दी आहे, खूपच जास्त गर्दी मध्ये.
मंदिरची यात्रा कशी झाली?
आणि व्ह्यू पहा किती भारी येतोय. हे इकडून बघ.
कोणाला?
अरे ब्लॉग रे. सो इथून एंट्री मध्ये जाण्यासाठी मंदिराच्या मध्ये जाऊ. मंदिर तर खरंच भारी दिसतंय.
डायरेक्ट मला अयोध्या वाटू लागलो बा आता.
फर्स्ट एक्सपिरियन्स आमचा Swami Narayan टेम्पलचा.
अयोध्या सांग, अयोध्या. अयोध्यामध्ये आलो आहे म्हणा. दुसरा ब्लॉग सुरू करतोय आम्ही अयोध्याचा.
अयोध्येमध्ये आलो मित्रांनो आपण.
जास्त शूट करू दिला नाही, फक्त बाहेरून दाखवतो तुम्हाला अयोध्याचा.
गर्दी खूप जास्त आहे, खूपच जास्त गर्दी करत.
ते दिसतंय लोकांना, ते सांगायची गरज नाही.
सांगायची गरज नाही, सांगा लागतं. ब्लॉगर आहे, Blogger को हर चीज बताना पड़ती है मेरे भाई.
Yes. पता नहीं पड़ता है. हाँ.
गाइस, मंदिर का कलर गेरुआ है. हिरवा आहे, हिरवा गेरवा का असतं?
कोणता गेरवा? अरे त्याने काय रंग दे तुम है गेरुआ, वो वाला गेरुआ.
जाने न दिल से ये दुआ.
लिरिक्स टायटल एरर काहीतरी पाप केलं असतं. बंधन काही राहत नाही माझ्या आयुष्यात, कोणती गोष्ट बंधनात राहत नाही, नेहमी मोकळं होतो पटकन. कोणाला लोक बघा जायचं वातावरण प्लस लोक, एव्हरीथिंग is fine.
आणि मंदिराचं स्ट्रक्चर खरंच क्रिएटिव्ह मंदिर बनवलेलं आहे पूर्ण. क्या निकाल रहे हो भाई?
फोटोज.
ओ फोटोज.
हाँ, बहुत ही मस्त मंदिर है गाइस.
यस गाइस.
और ऐसे I think so 3-4 मंदिर है पुणे के अंदर लोकेटेड, तो आप भी आ सकते हो.
हाँ, और हम आज आए Naregaon के Swami Narayan temple को. जी गाइस, आज आपको हम पूरा मंदिर दिखाने वाले हैं. Swami Narayan temple कैसा मंदिर है, सॉरी काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला?
हाँ? क्या? चलो.
मंदिर कसं आहे ते दाखवणार तुम्हाला. हिंदी थोडी कच्ची आहे, बरोबर आहे का?
हा, असं बघा. चल चला रे, काय आलं?
मंदिर कैसा आहे म्हणजे ते दाखवणार तुम्हाला. <laughs> मंदिर कसं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे.
मंदिर कैसा है ये तुम्हाला दाखवने वाले हैं हम, तो तुम हमारे वीडियो पे रहिए, तब तक हम तब तुमको दाखवते हैं.
हाँ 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 हाँ, सब दाखवते गाइस तुम्हाला.
तो वरती जाने के मार्ग पर हम चढ़ने के लिए आते हैं यहाँ पे.
और ये मंदिर देख सकते हो गाइस तुम, बड़ी बढ़िया.
लोकांनी चपला नाही घातल्या, आपण चपला घातल्या.
तिकडे चपला काढायच्या आहे,
जागा आहे.
जुता कर
कशी
<laughs>
फ्री ना?
तिथं शूज काढ लागणार मित्रांनो, कारण मध्ये तसं अलाउड नाही.
काढून घेऊ. जायचं ना तिथे वरती.
पर्सनल फेवरेट मंदिर आहे.
खरं फेवरेट फेवरेट
अरे ते शब्द चुकत रे.
मेरी फेवरेट मंदिर में. तोपर्यंत
वरती ना मोबाईल अलाउड नाहीये. तिथं सांगताय की वरती मोबाईल नाही घेऊन जाऊ शकत, आणि इथं खाली पण लिहिलेलं आहे. सो आता तुम्हाला खालून खालूनच मंदिर दाखवावं लागणार आहे, मध्ये तर जाऊ शकत नाही आपण. घोर संकट आ गया गाइस हम पे की हम तुमको मंदिर नाही दाखवू शकत.
धर्म नाही, धर्म संकट. It's
धर्म संकट आलंय गाईज आमच्यावरती, धर्म संकट.
धर्म संकट आ गया है गाइस.
Marathi guys, this is Marathi.
धर्म संकट is a Hindi word.
हे मराठी चॅनल आहे, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
चला चला हो, मला स्नॅप ब्लॅक येऊ लागला डायरेक्ट.
थांबा, चला काय चला थांबा.
मोबाईल ब्लॅक व्हायला आला तो.
मंदिर किती सुंदर आहे बघा, आणि लोकेशन किती सुंदर दिसतंय.
ते दिसतंय लोकांना. 100 वेळा 100 वेळा सांगतील का ते तेच गोष्टी?
दिसून दे ना, मग मला सांगायचं ना.
येडे होतील ना ते. किंवा तू सांगतोस किती सुंदर आहे, किती सुंदर आहे, आम्ही दिसतंय वाव. त्यामध्ये वाव तर वाव करायचा चान्स दे, ते बी तेवढा चान्स बी नाही तू देणार तर कसं होणार?
हो.
त्यांना बी दिसत 4K मध्ये बघताय ते 1.5 जीबीचे नेटवर.
अरे
बाबा तुला बाहेर बंद कर ना भाऊ, मा फोन घे ना भाऊ, मा फोन सेम ॲज it काहीच नाही.
असं मंदिर आहे.
काही
मध्ये अलाउड नव्हतं शूट करायला, त्याच्यामुळे आम्ही शूट नाही केलं.
सांभाळून सांभाळून वांदे झाले नुसते.
काय झालं?
पाण्याच्या बाटल्या सांभाळून सांभाळून वांदे झाले.
किती बॉटल आहे? किती बॉटल आहे?
हा?
किती बॉटल आहे?
6 बाटले त्यात.
<laughs> सो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. मध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही मध्ये फोन नाही नेला, म्हणजे फोन पॉकेटमध्येच होता, अलाउड नव्हतं तर. पण मधून मंदिर खूपच जास्त सुंदर आहे, म्हणजे व्हिडिओ मध्ये कॅप्चर करणं आणि रिअल लाईफ मध्ये बघणं यात खूप फरक आहे. सो तुम्ही नक्की या, म्हणजे इतकं भारी मंदिर आहे खरंच, स्ट्रक्चर आणि ते इतकं भारी बनवलेलं आहे. लाईट चालू आहे.
पवनचे ब्लॉग बघून ना जास्त लोक येऊन जातील ना, कंट्रोल करणं मुश्किल होऊ शकतं. पवनचे जर कधी व्ह्युअर्स कधी इथं येऊन
खरंच मधून मंदिर खरंच भारी आहे, स्ट्रक्चर खूप भारी मधून.
बरोबर, ते आले तर बापरे किती गर्दी होऊन जाईल इथं. म्हणजे दुसरं मंदिर बांधावं लागेल बाजूला, एवढी गर्दी होऊन जाईल इथं.
मंदिर खरंच भारी मधून. सो आता आम्ही मंदिराच्या बाहेर चाललोय.
आता डायरेक्ट
हे किती भारी बघ ना इकडं, फोन ठेव रे, ते बघ किती भारी आहे.
काय
बुकच करतोय, बुकच करतोय.
इथून मंदिर बघ किती भारी दिसतंय. आणि आता लाईट पण लागलेले आहे, त्याच्यामुळे अजून भारी दिसतंय मंदिर. रात्रीचं किती भारी दिसन यश, खरे रात्रीचं किती भारी दिसन, पूर्ण लाईट लागल्यावर.
ए, अजून तो विचार कर, फक्त सेंटरच्या लाईट लागलेले, जेव्हा आजूबाजूचे ना गार्डनचे लाईट लागतील तेव्हा काय विचार.
असंच दिसेल.
आमच्याकडे असं मंदिर आहे गणपतीचं, सेम असं असं कोरीव काम सेम.
हा. इथंच ही वाईब आहे. अयोध्येमध्ये गेल्यानंतर काय लुक येईल.
तिकीट बुक कर अयोध्याची, अयोध्याची बस तिकीट कर,
जाऊ का सोबत? काही नाही, अरे काही मागणी, 500 रुपये तिकीट आहे फक्त.
जाय जाऊन देतील का
हा, का बरं नाही जाऊ देतील? पुण्याला नाही दिले का?
घरचे?
अरे सगळे जाऊ देता.
ठीक आहे गाईज, आम्हाला जर घरच्यांना अयोध्याला जाऊन दिलं आम्ही त्याचा पण ब्लॉग बनवू, ओके का?
पुढच्या वर्षी फक्त.
पुढच्या वर्षी, या वर्षी नाही, आता आता डायरेक्ट या वर्षी हा नाही नाही बजेट नाही, या वर्षाचं आमचं परमिशन संपली, आता आम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षी परमिशन भेटणार आहे.
यावेळेस बजेट बजेट पूर्ण हिल्लं. गाईज, आम्ही वर्ष चालू होतं, सगळ्या परमिशन कॅन्सल करून टाकलं आमच्या.
हे किती भारी बनवलेलं बघ, म्हणजे स्ट्रक्चरच खरंच भारी आहे.
माझ्या अंगात नाही अजून ते.
खरंच स्ट्रक्चर भारी आहे.
बरं, मी मित्राच्या घरी जाऊन काय फोटो आहे, वेगळ्या वेगळ्या हे घरांचे फोटो नाही.
असे पुण्यामध्ये 5 मंदिर आहे, 5-6 मंदिर आहे.
हे त्याला बी गेलो
त्यातलं हे कोणतं गाव आहे, कोणता एरिया?
हा, हे Naregaon.
Naregaon.
नरेगावचं मंदिर आहे. आता लाईट लागतंय बघा हळूहळू.
तुमच्या डोक्यात काय लागत नाही.
इकडे डायरेक्ट जत्रा भरलेली, दर्शनाला कमान जत्रेला जास्त आली लोक.
यात्रा म्हणतात त्याला, जत्रा नाही म्हणत.
यात्रा जत्रा एकच आहे.
का बरं, काय फरक असतो दोघांमध्ये?
हा,
काय फरक?
जत्रा म्हणजे हे, यात्रा म्हणजे हे.
जत्रा म्हणजे लोक, यात्रा म्हणजे
सो आता आम्ही दुसऱ्या प्लेस वरती चाललेलो आहे. दुसऱ्या का तिसऱ्या का चौथ्या का पाचव्या?
आज काहीच कॅल्क्युलेशन नाही डायरेक्ट.
आम्ही कालपासून नुसतं फिरतोय, स्टॉपचा पर्यायच नाही आमच्याकडं. उठलो आहो गेली बीर, उठलो आहो गेली बाहेर.
म्हणजे आम्ही पुढे जायचं कुठं हा सुद्धा विचार करत नाही.
हा,
जिकडे रस्ता दिसला तिकडे चालले जातोय.
बस आली का आम्ही लगेच गायब होतोय. बस दिसली, बस मध्ये बसायचं, लगेच गायब. आता इथून आम्ही बस स्टॉप वरती जाणार आहे रिक्षाने. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट येस.
फिर आगे देखेंगे किधर जाना है.
कॉन्फिडन्स पाहिला, कॉन्फिडन्स एवढ्या लोकांमध्ये बडबड करतोय मी फक्त तुमच्यासाठी.
<laughs> दो लोग, बाकी सब लोग कुछ सोचेंगे दो लोग पागल घुस गए.
हा, असा उलटा फोन धरून ब्लॉगिंग चालू आहे. लोक सगळे समोरून बघून चालले, अरे क्या चालू है, क्या चालू है,
बट नो मॅटर्स गाइस, आपके लिए कुछ भी.
कुछ भी. मंदिर
काय काय होतंय?
शब्द चुकताय.
लोकांकडे बघतोय.
थांब रे.
ते म्हणतात, चुकतील तुझे.